कडाक्याच्या उन्हाळ्यानंतर महाराष्ट्रात आता पावसाळी वातावरण निर्माण झालं. मंगळवारी मध्य maharashtra आणि मराठवाड्यात जोरदार पाऊस पडण्याचे संकेत मिळत आहेत, तर काही भागात गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आला. त्यामुळे पुढच्या काही दिवसात वळवाचा तडाखा चांगलाच जाणवू शकतो. अर्थात उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळण्याची चिन्ह आहेत. यंदा तसा monsoonचा पाऊस चांगला पडणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. त्यात वळवाचा व पूर्वमोसमी पाऊसही चांगला झाला तर शेती मातीसह पाण्याचा प्रश्नही सुटू शकतो. हवामानाचं गणित नेमकं काय हे जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेय धुमाळ, आपण बघताय Bol bindas. Bharat हा कृषीप्रधान देश, maharashtra ही शेती मातीच्या दृष्टीनं समृद्ध राज्य. त्यामुळं इथल्या पावसा पाण्यावर बरंच काही ठरलं असतं. यंदा maharashtraत उन्हाळ्याचा तडाखा जानेवारीपासून जाणवायला सुरुवात झाली. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल चांगलंच भाजून काढलं, पण मे महिना सुरू झाल्यापासून आकाशात ढग डोकावू लागले. अनेक जिल्ह्यांमध्ये अधूनमधून पावसाच्या सरी पडू लागल्या. काही ठिकाणी गारांचा पाऊसही झाला. त्यामुळे ऐन उन्हाळ्यात बऱ्याच भागात गारेगार वातावरण निर्माण झाले. आता मंगळवारपासून maharashtraच्या काही भागात पाऊस पडणार असल्याचं सांगण्यात येतं. राजस्थान, आसाम, बांगलादेश, उत्तर प्रदेश या भागात झालेली हवेची दयनीय स्थिती तसेच हिमालयात धडकणारा पश्चिमी विक्षोभ यामुळे देशभर पसरलेल्या उष्णतेची लाट आता ओसरत चालली. आता याची जागा पावसाने घेतली. महाराष्ट्रासह देशातल्या निम्म्याहून अधिक भागात पावसाची स्थिती दिसते. हवामान विभागानं तर राज्यात वादळी पावसाचा येलो अलर्ट दिलाय. बुधवारीही काही भागात जोरदार पाऊस पडणार असल्याचं म्हटलं जातं, तर काही ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. राज्यभर शुक्रवारपर्यंत पाऊस होईल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली. उन्हाळ्याच्या काळातला वळवाचा पाऊस लय महत्त्वाचा असतो. वातावरणात संतुलन राखण्याचं काम वळीव करतो. पण मागच्या काही वर्षात वळवाच्या पावसाचं प्रमाण कमी होते. पूर्वमोसमी पाऊसही लहरी झाल्याचं दिसते. असं असताना यावर्षी वळवाचा पाऊस पडणं, गारांचं दर्शन घडणं हे सुखद चित्र बघायला मिळतं. हवामान विभागानं अलीकडेच monsoonचा दीर्घकालीन अंदाज डिक्लेअर केलाय. त्यानुसार देशात सरासरीच्या 105% पाऊस पडणार असल्याचं सांगितलं गेलं. maharashtraत कोकण किनारपट्टी, मराठवाड्याचा काही भाग तसंच विदर्भातील काही ठिकाणी सरासरीपेक्षा चांगला पाऊस पडण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांसह सगळ्यांना चांगल्या आशा पल्लवित झाल्या. एकूणच पुढचे 4 दिवस पावसाचे आहेत आणि पावसाळाही पाऊस फुल राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे यंदा सुगीचे दिवस येणार हे नक्की. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.